नमस्कार मित्रांनो, तर आता अचानकच दवाखान्यामध्ये निघालो. हे गाडी ही घेतली, गाडी घेऊन दवाखान्यामध्ये जायला लागलो. हिनं अधिक काम करून टाकलंय एकतर. हिला म्हणजे कोणतं काम करायचं झालं, काय झालं झालं की गडबड गडबड करून करून हे काही ना काय अधिकच आणते राशीला. दमानी करायचं, कुठलं बी काम दमानी करायचं का. तर आता दवाखान्यामध्ये अचानक मध्ये निघाला. तुम्हाला पण वाटत असेल कशामुळं काय दवाखान्यामध्ये. तरी कोणता हात आहे तेच आहे का? हिनं काय केलं <clears throat> काल, बाज होती, बाजाच्या खाली पाणी घ्यायला जायली होती. पाणी घ्यायला जायला पाणीच का, आणि सगळं शरीराचं वजन हातावर टाकलंय. हा, तर हे हातापासून कटकून वाजलंय. तर का?
दुखायले वा.
तर आता दवाखान्यात न्यायचे म्हणजे काय ना काय काय ना काय. आता दवाखान्यामध्ये जायचंय, काय म्हणतात काय नाही का, खोब्यामध्ये काय काय एक्सरा काढावं लागतंय. चेष्टा वाटते काय काय ह्याची दवाखान्याची? हं?
मला काय माहित असं.
मित्रांनो, आता हे अचानकच इकडं लांब आलेला होता आम्ही गावाच्या इकडे. तर आता दवाखान्यामध्ये जायचंय. डॉक्टर काय माहिती काय माहिती अजून काय. मला तर वाटतं इथं कट कोणी वाजलं या.
हम्म. हो.
काय हो, हे असल्यानंतर हे कट कोणी वाजलं इथं, मग इथं चाळा निष्ठाला आहे का काय झालंय हे आता बघायचं दवाखान्यामध्ये जाऊन. हे काय ना काय काय ना काय राशीला आणण्यावर असते सारखं. नीट कुठलं काम करीत नाही. नीट करायचं नाही होतं हलवणी. तुला किती वेळ सांगतोय, एवढं काय टेन्शन घ्यायचं नाही, काम करायचं नाही अजून.
हळूनच केलंय वा.
मग अंगाचा भार या हातावर दिला असा आणि असं हे केलं.
ते बाजाखाली वागताना तसं झालं.
हे अचानक मध्येच हे असं झालं. आता दवाखान्यात जावं लागलं का नाही? काम बोलून कामाला जायचं होतं मला, ते आता इकडं जायला लागलं दवाखान्यामध्ये अचानक मध्ये. इकडं चाला जर निश्चल असलं तर मग तर अवघडच आहे. हम्म? होतंय का मग मनासारखं? होय.
काय?
चाळा निश्चल असलं तर, चाळाच निश्चल असेल. कटकुनी वाजले, हलवाय नाही हात. रात्रपासून लागली रडायला. काल दिवस मावळायला तिनं तसं केलंय, म्हणजे हाताला हे हे दुखायला लागले म्हणून हिला आता दवाखान्यात न्यायचं. ह्याला म्हणतो का काम करत जाऊ नको अजून. आई पण सांगते काम करत जाऊ नको, एवढा लोड घेत जाऊ नको. तर होस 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 कशाला होस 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 करणे ना हे असं राशीला येतंय. कळालं का कसं असतंय? तुला आई म्हणते काम कर म्हणून.
हम्म.
हा, मग कशाला हे करते? हम्म? कशाला आहे का काय बंद?
दुखा लागले मनाचं. हा उगाच आहे का नाही विनाकारण? आता इथं त्या चाळाच निशाला असेल.
हात लावू नका वा.
रात्रभर रडत होती, रात्रभर मी चोळलाय हात, तरी पण काय राहिना झालाय. इथं असं वाजलंय तर आता चाळा मला तर वाटतं बहुतेक चाळा निष्ठाला असेल साक्षीच्या हाताचा. त्याच्यामुळं आता दवाखान्याशिवाय आधी एक्सरा काढायला लागेल. एक्सरा काढल्यावर मग समजून की काय चाळा झालाय, निष्ठाला काय झालंय, मग तेव्हा पुन्हा चाळायचं हे करायचं. नाही दुखायला लागलं का? हा
हो.
होय का? हे असं दुखायला लागले. आता मित्रांनो दवाखान्यामध्ये जातो आणि इथं काय होतंय काय नाही. एकदा चाळाच निष्ठाला मला तर बहुतेक वाटायला, आई पण म्हणले चाळाच निष्ठाला वाजलं इथं असं शरीरावर सगळं ओझं असं टाकलं तिनं, वाकली बाजाखाली, मग त्याच्यामुळं ते अचानक मध्ये हे झालं. बसा बांधते तोंड तुझी, चला तोंडाला बांध. आहे का नाही का साक्षी? तुला किती सांगत हवं आई मी? हा
मी काय मुद्दाम केलंय का? पाणी गेले होते खालचं.
पाणी गेले होते आणि काय गेले होते. मुदाम नाही का तू? मुदाम नाही केलं, मला पण माहिती आहे मुदाम नाही, पण ही लक्ष देत नाही. आई नको करू म्हणते अजून, तरी पण काम काम. मित्रांनो आलेला दवाखान्यात. हे बघा गोळ्या आणल्यात. चला मध्ये धर धर गोळ हळून दुखायच लागलंय का अजून? चला
कुठं गेलता रे?
दवाखान्यात ते मग.
नाही का राहिलं तिथं दुखायचं?
हा
मग ते दवाखान्यातच गेलता. मी म्हणलं कुठं गेला होती दोघं बी.
हा ते या सरा ही काढला.
हा काय म्हणले?
हा ते म्हणले होते ते इथलं ने काय तरी चाळा का निष्ठाला.
चला निष्ठा आहे. मग काय प्लास्टर हे करावं लागेल म्हणले का?
नाही त्यांनी असं ओढला ना.
हा वरला का?
हा मला हे दिला या वाजलं कटकोनी.
मला हे दिलं का खायला?
बसा दाखवू मला. बघा इकडं मलम दिलेला आहे.
खाते आता गोळ्या.
हा
गोळ्या खाते.
का मग जेवण केलं नाही? बघा हे मलम दिलाय मित्रांनो, हे मलम आहे ओमनी जेल, ओमनी जेल मलम आहे. आणि ही गोळ्या दिली दोन टायमासाठी. आणि ही उपाशी पोटी हा लिहिलंय बरं का, ही उपाशी पोटी बरं का. हातानं आहे की का राहायला लागलंय का नाही? हातात राहिले का ना थोडं?
वाटायला जरा बरं.
ते हातानं चाला वाढला असा आणि नीट केला, चाळाच निसटलता का नाही?
दुखायला तर.
तर काय केलं?
तुला 17 वेळेस सांगतो या. काय बंद आहे एवढं शरीरात सगळं भार हातावर देणार? हा, होय.
कशाला वाटली होती घागर? आई म्हणाली होती आता घागर वडली.
होय, कशाला?
पाणी टाकायचं कूलर मध्ये.
रातभर रडायला लागली ती. गोळ्या आहे खा. काय म्हणतो, जेवण कर मग गोळ्या खा.
खाते.
कधी?
आता खाते की जेवण करून.
लगेच खायचं?
उपाशी पोटीचे बी खाते.
हा. आधी उपाशी पोटीची खा.
उपाशी पोटीचे बी खाते.
जेवायच्या आधी खा. तिला पाणी दिलं आणि तिला
बरं.
दे पाणी. हा, द्या आणि तिला. धर. काय बी राशीला आणायच्या आधी बसल्या बसल्या आहे का नाही काहीतरी? तुला काय काय करायचं होतं पाण्याला गागीला?
कूलर मध्ये टाकायचं होतं की.
कूलर मध्ये टाकायचं तर काय बंद आहे?
तुम्ही तर टाकत ना.
तुम्ही तर टाकत राहू. काय बंद होतं कूलर मध्ये टाकण्यावर? गारात पावसानं गार लागायला लागले ना. जेवण कर आणि ते ओमीचे लावू जा, झोप थोडे, म्हणजे बरं वाटेल. कळायला का काय सांगायला ते? घे जेवायला. जेवण केलेलं आहे का नाही?
नाही जेवायचं, थांबा.
मला बी वाट जेवायला.
हो, थांबा, झाडून काढायला.
पलीकडच्या घरात.
झाडून काढायला थांबा.
हा, तिकडं अशा लावण्याचे काय बी दाखव.
अरे वा, इथं इथं.
हे तर हे दुखायले का?
हम्म.
चांगलंच काय बाबा, काय म्हणलं झालं आता बरं थोडं. काय केली भाजी?
आमटी.
आमटी द्या मग जेवा जीव द्यावा मला. लग्नाला जायचे मला.
बस.
या मित्रांनो, जेवायला आता आणले दवाखान्यातून मलम हे दिलाय लावायला, आता राहील.
आई ना ती बोलव. जेवायला चला.
अय आई, चला जेवायला. का लग्नाला जायचं मला साठी
शिवडाच्या आईला बोलव.
माझ्या मित्राच्या.
जाय नाही का?
चला, बाय बाय. राहील आता.
जाय नाही. चला.
चला लवकर.